तर मित्रांनो, आपली हिरोईन इथं तयार होत आहे आणि आपण तिला मदत करतोय. चला मग, जसं जमल तसं.
वाच मारे.
आधी 7 वाजते बाबा, लवकर सरका.
एवढं नाही जमत.
माय कर गं.
चालू.
तर मित्रांनो, बघू शकता, आपली हिरोईन तयार झाली. थोडं राहिलं.
लाजायला लागला या.
कुठे येऊ? एवढं पण मला जमत नाही, जसं जमतंय तसं करतोय.
बरं, करा जेवढं जमतं तेवढं.
लाईक करा, फॉलो करा अँड कमेंटमध्ये नक्की सांगा मी कसं केलं. जवळ आहे ना थोडंसं, लांबून दिसत नाही.
सगळे दिसायला, तुम्ही दोघं जण सगळे दिसायला.
कुठे पिन इथली?
पाड रे, पाड गोपाळ भैया, पुन्हा बोलते.
भारी झालं.
मला फोटो काढून दे ग.
तर मित्रांनो, बघू शकतात, आपली हिरोईन इथं तयार झाली आहे. सुंदर असं.
सगळं तयार झालं.
सुंदर असं पाडलाय. कमेंटमध्ये नक्की सांगा. मला नाही जमत एवढं, तरी पण जसं आलंय तसं.
बसलाय ते.
आपली हिरोईन तर तयार होत आहे, आपण पण तयार होऊ, मेकअप वेकअप करूया. दिसतं का इथून? तिथं मंडप केलाय, दिसतंय का? इथून दिसत जाते, तिथून मंडप केलाय, तेच जाणार आहे आपलं. आपल्या सिस्टर निकिता ताई स्वयंपाक करायला लागल्यात. हे आपला नानी आहे. नानी, हाय कर, हाय कर ना. येड्याला हसतोय काय, नुसतं हसायला लागलाय. चला मग, आपण पण हातपाय धुवू आणि तिकडं जाऊया कार्यक्रमाकडं. आपली हिरोईन आली, बघू शकता कशी दिसायला लागली. बघू तुझं तोंड.
जाई लवकर एक करून जाई.
भारी वाटायली.
जाई.
तर मित्रांनो, कार्यक्रम स्टार्ट झालेला आहे. आम्ही चाललोय, बघू शकतात. तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. स्टेज वगैरे सगळं झालाय. आवाज येणार नाही, फक्त मी व्हिडिओ काढून टाकेल.
आपल्याला उद्घाटन बसू नये ही
तर बघू शकतात, असा कार्यक्रम इथं तयार झालाय.
वतीनं आपणास नम्र विनंती आहे.
ही आपली हिरोनी आणि निकिता तिला काहीतरी सांगते.
कृपया कोणीही बसू नये. हे पॅन्डल आपण आपल्या मुलांसाठी अरेंज केलेला आहे. आणि पॅन्डलचा वापर आपण केला पाहिजे. बाहेर न बसता पॅन्डल मध्ये सर्वांनी.
तर मित्रांनो, आपली हिरोईनचा डान्स आहे आता.
चला, याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
तर हॅलो गाईज, कसे सगळे? तुम्ही बघितला व्हिडिओ आणि नंतर ना ते डान्स होता. डान्स का घेतला नाही? कारण की व्हिडिओ टाकला ना कॉपीराईट येतं. मग तुम्ही सांगा, मी डान्सचा पण व्हिडिओ टाकेल नंतर ना. आणि नंतर ना अंधार खूप झाला होता, त्यामुळे मला व्हिडिओ काढताच आला नाही कसलाच, कारण की खूप गोंधळ होता तिथं. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.